जिजाऊ ज्ञानमंदिर आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
लोणार अभयारण्याचा चोवीसावा वर्धापन दिन साजरा. लोणार अभयारण्याला दर्जा मिळून झाले चोवीस वर्षे पूर्ण. बुलढाणा जिल्ह्याच्या लोणार येथे उल्कापातामुळे जागतिक दर्जाचे सरोवर निर्माण झाले आहे आणि याच सरोवर परिसराला आठ जून दोन हजार साली अभयारण्याचा दर्जा देण्यात आला. याला आज चोवीस वर्षे पूर्ण झाली आहेत. गेल्या आठ वर्षापासून मी लोणारकर टीमच्या वतीने या लोणार अभयारण्याचा वर्धापन दिन साजरा केला जातो. आज देखील या टीमच्या सदस्यांनी सरोवर परिसरात जाऊन नैसर्गिक केक अर्थात टरबूज कापून चोवीसावा वर्धापन दिन साजरा केला.
आठ जून दोन हजार या रोजी आपला जो अभयारण्याचा दर्जा आपल्या लोणारला मिळाला, तो दर्जा आजही कायम आहे. आज त्याला चोवीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. हा वर्धापन दिन मी लोणारकर टीम गेल्या आठ वर्षापासून साजरा करत आहे आणि हा वर्धापन दिन खूप महत्त्वाचा आहे, कारण लोणार जगप्रसिद्ध सरोवर आहे, अभयारण्य आहे व त्याचा सर्व स्तरावर त्याचा वर्धापन दिन साजरा करावा, शासन स्तरावर साजरा करावा, अशी एक मी लोणारकरची छोटीशी एक मागणी आहे. ती मागणी पूर्ण व्हावी व पुढच्या वेळी जो आहे पंचवीसावा वर्धापन दिन हा मोठ्या उत्साहात साजरा व्हावा अशी आम्ही मागणी करतो. धन्यवाद.